नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो श्री गुरुचरित्र बावन्न श्लोकात गुरुचरित्र सार सांगितलेले आहे हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे परमदत्त भक्तांनी हे रोज वाचण्यास हरकत नाही किमान गुरुवारी किंवा पौर्णिमेला एकदा तरी श्री गुरुचरित्र बावन श्लोकी सार पठण करावे याच्या नित्य पठणाने जीवनातील समस्यांवर मार्ग मिळतो तसेच ज्या दत्त भक्तांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे परंतु वेळेअभावी किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना जेव्हा शक्य होत नाही तेव्हा श्री गुरुचरित्र बावन्न श्लोकी हे सार एकदा तरी पठण करावे चला तर मग श्रवण करूया बावन श्लोकी गुरुचरित्र ओ श्री गणेशाय नमः श्रीमद्दत्तात्रेयगुरुवे नमः अथ ध्यानम् दिगम्बरं भस्मसुगन्धलेपनम् चक्रं त्रिशूलं दमरुं गदा च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रयम् ध्यानमभीष्टसिद्धिदं काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खम् चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपत्ते कृते जनार्दनो देवस्त्रितायाम् रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णोच्च कल्लो श्रीपादवल्लभः ॐ नमो जी विद्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जयाजी लम्बोदरा शूर्पकर्णा त्रिमूर्तिराजा गुरुतूचिमासा कृष्णातिरिवासकरुणी बोजा सद्भक्तते थे करीति अनन्दा स्वर्गी भगति विनोदा जय जयाजी सिद्धमुनि तु संदेह होता माझे मनी आजी तु वा कुडे केले एषी शिष्याची विनंती ऐकुनि सिद्धकाय बोलती साधु साधु तुझी भक्ति પ્રીતિપાવઓ શ્રી ગુરુચરણી ભક્તજન રક્ષાર્થ અવતરલા શ્રી ગુરુનાથ સાગરપુત્રા કારણે ભગીરથે ગંગા આણિલી ભૂમંડળી તીર્થેસતી અપાર પરી સમસાંડુની પ્રીતિકરી કૈસા પાવલા શ્રી દત્રિ શ્રી પાદશ્રી વલ્લભ જાવરી અસે શ્રી ગુરૂચિ પ્રીતિ તીર્થમહિમા ઐકાવ્યા ચિત્તી वांछाहोतसे ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया क्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्षे गोपती तेथुनी कारणे श्रीपाद ते श्रीपादकुरोपुरी असताम पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांगाता कृपामूर्ती दातारा सिद्धमणे नामधारकासी श्री गुरु श्रीगुरूमहिमा कायपूससी अनंतरूपे परीयसी विश्वव्यापक सिद्धमणे एकवत्सा अवतार झाला श्रीपादहर्षा ऐकिला ऐसा कथा सांगितली श्री गुरु श्रीगुरूमणती जननीसी आम्हा एसा तु अनित्यशरिर काय भरवसा जीवित्वाचा श्री गुरुचरित्र कथामृत सेवितावांचा अधिक होत शमन करणार समर्थ तुची एक ऐकुनी कृपा शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनुजाण सांगता झाला विस्तारे ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी विनवीशिष्यनामाङ्कित सिद्धयोगिया ते पुसत साङ्गस्वामी वृत्तान्त श्रीगुरुचरित्रविस्तारे ऐकशिष्या नामकर्णि श्रीगुरुभक्तशिखामणि तुजी भक्ति श्रीगुरुचरणि लीनझालि निर्धारे ध्यानलागले श्रीगुरुचरणि तृपतिनोहे अन्तकर्णि कथामृतसंजीवनि दातारा ಅಜ್ಞಾನತಿರಜನೀತ ನಿಜಲೋಹೋ ಮದೋನ್ಮತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುಚರಿತ್ರ ಪ್ರಾಶನಕೇಲೆ ದಾತಾರಾ ಸ್ವಾಮೀ ನಿರು ಶ್ರೀ ಗುರು ಆಲೇ ಗಾಣಗಾಪುರಸಿ ಗೌಪ್ಯರುಪೇಮುರಸಿ ಔದುಂಬರೀ ಅಸತಿ ಜಾನ ಸಿಮಣೆ ನಾಮಧಾರಿಕ ಬ್ರಹ್ಮಚಾರೀ ಕಾರಣಿಕ ಉಪದೇಶಿ ಜ್ಞಾನ ವಿವೇಕ ತಯೇ ಪ್ರೇತ ಜನನೀಸಿ તુઝા ચરણ સંપર્ક હોતા જ્ઞાન મજાતા પરમાર્થી મન ઐકતાુઝે પ્રસાદે લોટાંગણે શ્રી ગુરુસિંહ જાઉની રાજા ભક્તિસિં નમસ્કારી વિનયસિંહ એક ભાવે કરુણિયા શિષ્યવચન પરિસુની સાગતા સિદ્ધ મુની ઐક ભક્તા નામકરણી શ્રી ગુરુચરિત્ર અભિનવ સિદ્ધમણે ઐક બાળા गुरुची अगम्य लीला सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगत से। श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमूरे कळे वेदा ब्राह्मयासि वेद असती जाण चतुर्वेद विस्तारेसी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तलिकैसि विस्तरा दातारा नामधारक मणे सिद्धासि पुढील कथा सांगा अम्मासी, उल्लास होतो माझे मानसी श्री गुरुचरित्र अति गोड पुढे कथा कवणे परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी सिद्धमुनी कृपा सिंधू श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजीला अम्मास परितृप्त नवेगा मानस तृषा आणिक होतसे सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म पतिव्रतेच्या रीती सांगे देवासी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे निरुपिली, श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुनी अम्मासी निरूपवे स्वामिया श्री गुरुमणती दंपतीसी ઐકા પારા શરઋી દયા રાયાસી રુદ્રાક્ષ મહીમા નિરૂપિલા પુડે કથા કૈસી વર્તલી વિસ્તારુની સાંગા વહિલી મતી અસે માજી વેધિલી શ્રી ગુરુ ચરિત્ર વયા ગાણગાપુરી અસ્તા શ્રી ગુરુ મહિમા જાલા અપરંપારુ સાંગતા નયે વિસ્તારુ શ્રી ગુરુ દાતારુ भक्तजना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करुनी विप्रांसी आत झालो मी तृषेचा घोटभरवी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मननिववी वेगी सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे वांझ देखा पुत्रकन्या प्रसवली सिद्ध म्हणे नामधारका आणी गायिका वृक्ष झाला काष्टसुका विचित्रकथा पर्यसा जय जयाजी जी सिद्धमुनी तू तारकया भवाण वातुनी श्री गुरु चरित्र निरुपिले मागे कथा निरुपिले, शिष्य भले श्री गुरुनित्यासि म्हणती श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंत व्रतासी सांगेन ऐका तुम्ही पूर्वी बहुती आराधिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भवन आपण नये आता येथून सोडूने चरण गुरुचे तू भेटलासी मज तारक गेले सकळ ही दुःख सर्वाभीष्ट लाधले सुख श्री गुरु चरित्र ऐकता गाणगापुरी असता श्रीगुरु ख्याती जाली अपारू, झाली थोर थोरू, भक्त बहुत झाले अस्ती सागेन ऐका कथा विचित्र होय पतित पवित्र, एसे हे गुरुचरित्र गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात तशूद्र परीयसी शेती आपुल्या उभा असे त्रिमूर्तींचा अवतार वेषधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवण क्षेत्र म्हणुनिया ते मागितलावर राज्यपदधुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर दिधलावर परियेसा राजभेटी येऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनी योजना करीती आपुले मनी गौप्य रहावे मणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकलाभीष्टसाधेल इति श्रीगुरुचरित्रकथाकल्पतरो सिद्धनामधारकसंवादे द्विपञ्चाशत् श्लोकात्मकं गुरुचरित्रं सम्पूर्णम्